कुणाल कामराच्या याचिकेवर आज मद्रास कोर्टात सुनावणी होतीये. तसंच आंतरराज्य अटकपूर्व जामिनासाठी कामराची मद्रास हायकोर्टात याचिका दाखल झालेली आहे. खोट्या माहितीवर आधारित एफआयआर दाखल झाल्याचा युक्तिवाद त्यांना केलेला आहे. तसंच आपल्याला अनेक धमक्या आलेल्या आहेत, मुंबईत जीवाला आपल्या धोका असल्याचं सुद्धा कुणाल कामरा यानं सांगितलंय. आपण पाहतोय Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यावर विडंबनात्मक काव्य केल्याप्रकरणी, गाणं केल्याप्रकरणी कुणाल कामराच्या विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसंच शिवसैनिक सुद्धा, शिंदे गटाचे सगळे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. ज्या स्टुडिओमध्ये, हॅबिटेट स्टुडिओमध्ये खारच्या हा कार्यक्रम झाला होता, त्या हॅबिटेट स्टुडिओची सुद्धा तोडफोड करण्यात आली होती. आणि आता कामराच्या याचिकेवर मद्रास कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे. खोटे आरोप आपल्यावर करण्यात आलेले आहेत असा युक्तिवाद त्यानं केलेला आहे. तसंच आंतरराज्य अटकपूर्व जामिनासाठी सुद्धा त्यानं याचिका दाखल केली आहे. शुभम उमाळे आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. शुभम, कोर्टात ही मद्रास कोर्टातली याचिका आहे त्याची, मात्र यावर कधीपर्यंत निर्णय अपेक्षित आहे आणि यापुढे कदाचित कोणत्या घडामोडींना वेग येऊ शकतो?
स्नेहा, आपण बघितलं तर कुणाल कामरा हा खरं तर ज्या दिवशी त्यांनी ट्विटरवर त्यांनी पोस्ट केली होती, जे गाणे जे आहे Eknath Shinde यांच्यावर त्यांनी बनवलेलं, त्याच दिवशी तो मुंबईतून फरार झालेला आहे. तो तमिळनाडूत असल्याची प्राथमिक माहिती जी आहे ती समोर येते आणि त्याचनुसार जे आहे त्यांनी आता आंतरराज्य अटकपूर्व जामिनासाठी मद्रास हायकोर्टात जी आहे याचिका त्यांनी केलेली आहे. त्याला कुठेतरी अटक होऊ शकते अशी भीती असल्या कारणाने त्यांनी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज जो आहे तो केलेला आहे. आणि सोबतच त्याचं असं म्हणणं आहे की मला मुंबईतून आणि महाराष्ट्रातून अनेक फोन येत आहेत, धमक्या येत आहेत, माझ्या जीवाला धोका आहे, त्या कारणास्तव मी या ठिकाणी जे आहे आंतरराज्य अटकपूर्व जामिनासाठी अर्ज करत आहे. नेमकं आता मद्रास कोर्ट याच्यावर काय करतं, त्याला अटकपूर्व जामीन देतं की फेटाळतं, हे आता पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र हे जरी प्रकरण सुरू असलं तरी देखील त्यांनी त्या पोस्ट नंतर अजून 1 ते 2 पोस्ट केलेले आहेत आणि त्या अजून वाद जो आहे तो चिघळलेला आपल्याला दिसून येत आहे. स्नेहा.
नक्कीच, धन्यवाद. अधिक अपडेट्स आपण शुभम तुझ्याकडनं घेतच राहू. तूर्तास धन्यवाद.